प्राजक्ता माळीने मागे ना काही दिवसांपूर्वी फोटो शेअर केले होते सोशल मीडियावर आणि तिने सुद्धा ना याच पॅटर्नमध्ये एक साडी नेसली होती. सो सेम पॅटर्न असा प्राजक्ता माळीसारखा हा इथे अवेलेबल आहे. वा, हा ऑर्गॅन्झा ब्लाऊज बघू शकतो आपण, किती सुंदर आहे. मस्त असं क्लासी लुक येईल तुम्हाला. आणि तुम्ही ह्याचं काम फक्त बघा किती सुंदर आहे. वाव, क्या बात आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी तुम्हाला महिलांचे सुंदर कपडे कुठे मिळतात हे दाखवणार आहे, डिझायनर कपडे कुठे मिळतात ते दाखवणार आहे. जसं तुम्हाला कुर्ता सेट हवा असेल, साड्या हव्या असतील, रेडीमेड ब्लाऊज हवे असतील, मुलींच्या ज्वेलरीज हव्या असतील, तर तुम्हाला सगळं एकाच दुकानात मिळणार आहे. सो ते तुम्हाला कुठे स्वस्तात मस्त मिळणार आहे माहिती आहे का? तुम्हाला मिळणार आहे नमय या शॉपमध्ये. तर तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तुम्हाला dadar वेस्टला यायचं आहे आणि नक्षत्र मॉलमध्ये यायचं आहे. नक्षत्र मॉलमध्ये तुम्ही आलात की वरच्या फ्लोअरला तुम्हाला यायचं आहे, फर्स्ट फ्लोअरला तुम्हाला यायचं आणि फर्स्ट फ्लोअरला तुम्ही आलात आणि तुम्ही विचारलं नमय हे शॉप कुठे, तर तुम्हाला एक्झॅक्ट कोणीही इथे सोडेल आणून. एवढं हे प्रसिद्ध शॉप आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात, चला. तर आता मी नमय या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपमधली अंतरा ताई मला या शॉपबद्दल सगळे डिटेल्स देणार आहे. खूप खूप स्वागत तुझं ताई. आणि मी इथे जसं बघते तिथे सगळ्यात आधी मला स्टार्टिंग प्राइस इथे 99 रुपयात दिसते. एवढं सुंदर शॉप आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या शॉपचे जे ओनर आहेत ना ते प्रसिद्ध डिझायनर आहेत. सो मराठी सिरियलमध्ये तुम्ही त्यांचे बऱ्याचदा कपडे बघितले असतील. सो ते ह्या शॉपचे ओनर आहेत आणि त्यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की इकडचे डिझाईन किती सुंदर आणि क्लास असेल. सो इकडचे सगळ्यात आधी आपण कानातले बघूयात. काय प्राइस आहे याची?
99.
99 रुपये. सो इकडची जी स्टार्टिंग प्राइस आहे ना ती 99 रुपये आहे. आणि इथे सुंदर असे कानातले आहेत. सो 99 रुपयाला आहेत. आणि इकडचे जे ब्लाऊज आहेत ना ते स्वतः डिझाईन करतात असं मी ऐकलेलं आहे. आपण बघूयात किती सुंदर असे ब्लाऊज आहेत. सो आता आपण बघितलं ना की किती सुंदर असे ब्लाऊज आहेत इथे. तर कुठचा पण ब्लाऊज 800ला आहे की सिलेक्टिव्ह 800ला आहे?
800 पासून स्टार्टिंग आहे, वेगवेगळी आहे,
स्टार्टिंग प्राइस आहे का? सो आपण 800 रुपयाला इथे स्टार्टिंग प्राइस आहे. आपण बघू शकतो. मला हा ब्लाऊज खूप आवडलाय. आपण हा ब्लाऊज, ओके, वाव, हा ब्लाऊज तुम्ही फक्त बघा.
पण डिस्काउंट आहे आपल्याकडे.
आणि याची काय किंमत आहे?
याची 1800 आहे, 1400 पर्यंत जाईल डिस्काउंट करून.
तर तुम्हाला सध्या 20%चा डिस्काउंट मिळते का? तर इथे 20% डिस्काउंट सुद्धा सुरू आहे. आणि ही प्राइस म्हणजे हा डिस्काउंट किती दिवसांपर्यंतचा आहे?
आहे, नेहमीच असतो. हो, कायम
कायम असतो का 20%? आणि एरवी असा दिवाळीत वगैरे काही अजून डिस्काउंट मिळतो तुमच्याकडे?
असतो, 50% वगैरे पण असतो.
वाव, 50% सुद्धा डिस्काउंट तुम्हाला मिळतो. आणि मुळात ना ह्यांच्याकडचं ब्लाऊज कलेक्शन मला खूप आवडलं. आपण हे बघूया की तुम्हाला जर असं काही कॉलरमध्ये ब्लाऊज हवा असेल, कॉटन कॉलरमध्ये, तर त्यांच्याकडे अवेलेबल तर आहेच. वा,
आणि असाही आहे.
आणि जर तुम्हाला असं काही पेंटिंगमध्ये ब्लाऊज हवा असेल ना तर तो सुद्धा आहे. मस्त आहे हा ब्लाऊज. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची पण 1800.
1800, म्हणजे तुम्हाला 1400ला मिळून जाईल.
हा, 1400 पर्यंत मिळेल.
वाव, हा 1400ला आणि 1400 पर्यंत मिळून जाईल.
ऑर्गॅन्झामध्ये पण आहेत.
वाव, हा ऑर्गॅन्झा ब्लाऊज बघू शकतो आपण, किती सुंदर आहे. मस्त असं क्लासी लुक येईल तुम्हाला. किती प्राइस आहे ह्याची?
1500.
1500ला तुम्हाला मिळणार, 1200 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे.
1200 पर्यंत जाईल.
1500ची किंमत आहे याची. आणि तुम्ही ह्याचं काम फक्त बघा किती सुंदर आहे. वाव, क्या बात आहे. आपण हा येल्लो बघूया, मला येल्लो पण खूप आवडलाय. हा ब्लाऊज एक तुम्ही बघा की किती छान आहे. आणि याची किंमत?
800.
तर एखाद्या मरून कलरच्या प्लेन साडीवर तुम्ही हा ब्लाऊज वेअर केला ना तर खूप सुंदर वाटेल. ट्रस्ट मी, हा ब्लाऊज तुम्ही घ्याच नक्की. तर मी तुम्हाला अजून एक असा ब्लाऊज दाखवणार आहे ज्याच्याने तुम्ही पण प्रेमात पडणार तो ब्लाऊज बघितल्यानंतर. सो तो हा ब्लाऊज आहे, मला खूप आवडलाय, कारण याच्यावर ना तुम्ही तुमचं नाव कस्टमाइज करून घेऊ शकता. आता ह्या ब्लाऊजवर लिहिलंय पूजा, तसंच तुम्हाला कोणतंही नाव लिहायचं असेल ना तर तुम्हाला ह्या ब्लाऊजवर लिहून मिळणार आहे. आणि हा तो ब्लाऊज आहे फक्त आणि फक्त 1200 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. वाव, मला खूप आवडलाय आणि खूप सुंदर असं आहे. आणि पुढची डिझाईन तर बघा किती क्लासिक आहे, म्हणजे आर्टिस्टिक डिझाईन आहे ह्याच्यावर. याचबरोबर मला हा एक कॉटनचा ब्लाऊज आवडलेला आहे त्यांच्याकडचा. कलमकारी आहे का हा ब्लाऊज? हो ना, कलमकारी ब्लाऊज सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
800.
तर आपण कलमकारी ब्लाऊज बघितलेला आहे आणि कलमकारी ब्लाऊज सुद्धा इथे फक्त 1200 रुपयात मिळणार आहे. आणि मस्त सुंदर असं कलेक्शन आहे. एक ना आपण हा या हातांचा ब्लाऊज बघूया. ह्याला काही काय बोलतात ह्या हातांना? बना नाही, बलून्स ना, बलून स्लीव्ज म्हणतात.
बलून्स.
सो आपण बलून स्लीव्ज ब्लाऊज बघूयात. 999 ला तुम्हाला हा मिळणार आहे.
1000. 800 पर्यंत येईल.
800 पर्यंत मिळून जाईल तुम्हाला. वाव, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि याचबरोबर ना मला ह्यांच्याकडचा हा एक ब्लाऊज खूप आवडलेला आहे. ह्याच्यावर मस्त असं विणकाम केलेलं आहे, आपण बघू शकतो ना, हा विणकाम केलेलं आहे आणि खूप सुंदर असं खुलवून दिसतोय तो ब्लाऊज, खुललेला दिसतो.
हो. 1800.
आहा, म्हणजे जर तुम्ही अशी मस्त व्हाईट कलरची प्लेन साडी नेसली ना आणि त्याच्यावर तुम्ही हा जर ब्लाऊज घातला तर मी सांगते तुम्हाला, ट्रस्ट मी, तुम्ही कमालीचे सुंदर दिसणार आहात. वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याची काय म्हणालात किंमत?
1800.
1800, 1400 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे.
1400 पर्यंत.
सो आता आपण ब्लाऊजचं कलेक्शन बघितलं, थोडं साड्यांमध्ये जाऊयात. साड्या पण खूप साऱ्या आहेत, पण मी सिलेक्टिव्ह तुम्हाला दाखवणार आहे कारण मला अजून तुम्हाला या दुकानात बरंच काही दाखवायचं आहे. सो आता आपण ही साडी बघूया. ही काथ्या वर्क साडी आहे आणि हे जे वर्क असतं ना त्याला काथ्या वर्क म्हणतात. आणि ही साडी जी आहे ती अंगाला खूप सुंदर दिसतेच आणि ती चापून चोपून सुद्धा बसते आणि तुम्ही त्यात कम्फर्टेबल फील करता, म्हणून अशा साड्या नेहमी घ्याव्या. थोड्याशा महाग असतील पण तुम्हाला त्यात मस्त वाटेल आणि फील सुद्धा तुम्ही खूप छान कराल. सो 3.5 आहे आणि तुम्हाला आफ्टर डिस्काउंट थोडं कमी होणार आहे. सो ही साडी मला आवडलेली आहेच, पण याचबरोबर ना मला तुम्हाला ही साडी दाखवायची आहे. सध्याचा जो ट्रेंड आहे ना तो या साडीचा आहे. आणि आपण ही साडी बघूया किती सुंदर आहे. आता आपण ही साडी बघूयात, फक्त आणि फक्त 2500 रुपयात आहे आणि साऊथ इंडियन पॅटर्न आहे. वाव, काय साडी आहे आणि हँड पेंटिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेगळा खूप सुंदर आणि वेगळा उठून तुम्ही खूप वेगळ्या उठून दिसाल पूर्ण कार्यक्रमात, हे नक्की. सो प्राजक्ता माळीने मागे ना काही दिवसांपूर्वी फोटो शेअर केले होते सोशल मीडियावर आणि तिने सुद्धा ना याच पॅटर्नमध्ये एक साडी नेसली होती आणि त्यामध्ये तिने फोटो सोशल मीडियावर टाकले होते. सो सेम पॅटर्न असा प्राजक्ता माळीसारखा हा इथे अवेलेबल आहे आणि याची किंमत फक्त 2500 रुपये. वाव. सो तिने घातलेली साडी नक्कीच थोडी महाग असणार, पण तुम्हाला या दुकानात फक्त 2500 रुपयांमध्ये मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला 20%चा त्यावर डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला अजून थोडी स्वस्त मिळेल. मला खूप आवडला हा पॅटर्न, खूप सुंदर आहे. सो आता मला ना हा एक पॅटर्न साडीचा खूप आवडलेला आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे पॅटर्न हा. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
2000 आहे, 1600 पर्यंत जाईल.
2000. ही 2000ची साडी आणि तुम्हाला 1600 पर्यंत मिळणार आहे. पॅच वर्क मध्ये साडी आहे ही आणि मस्त असं कॉटन वर्क आहे. कॉटन साडी आहे ना ही?
हो.
आणि खूप मस्त अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. मस्त पॅच वर्क आहे आणि ह्याच्यावर एखादा तुम्ही मस्त असं मरून कलरचा, रेड कलरचा किंवा व्हाईट कलरचा ब्लाऊज घातला स्लीवलेस मध्ये, खूप सुंदर दिसाल. वाव, काय छानच साडी आहे, मला खूप आवडली आहे. किंवा जर मग तुम्हाला असं काही असा ब्लाऊज मिळाला किंवा अशा वर्कमध्ये ब्लाऊज मिळाला तरी तुम्ही त्यावर उठून दिसाल.
हो,
वाव. आणि ही एक साडी मला खूप आवडलेली आहे. सॅटिन आहे ना ही?
सिल्क. हो,
हो, सिल्कमध्ये, सिल्क सॅटिन साडी आहे ही. आणि याची प्राइस तुम्हाला माहिती आहे का? तर ही 2499, पण आफ्टर डिस्काउंट तुम्हाला 1700-1800 पर्यंत मिळून जाईल.
2499. हां, 1700-1800 पर्यंत जाईल.
सो खूप साड्यांचं तर आपण व्हरायटी बघितलेली आहे. आपण इथे पण बघूयात एक. ह्या सगळ्या चुनरीज आहे, दुपट्टा आहेत.
हे दुपट्टात. हां,
तर दुपट्ट्यांची किंमत काय तुमच्याकडे?
हे 699 आहेत, ते पण डिस्काउंट करून देतो आम्ही. हो,
699 पण. जो आता आपण ना ब्लाऊज आणि साड्या बघितल्या, तर ह्या दुकानात मी जसं मगाशी म्हणाले होते तुम्हाला रेडीमेड ड्रेस पण तिथे मी तुम्हाला दाखवले, तुम्हाला दुपट्टे पण दाखवले, ब्लाऊज दाखवले, साड्या दाखवल्या. आता इथे तुम्हाला शॉर्ट कुर्तीपासून लॉंग कुर्तीजपर्यंत मी तुम्हाला सिलेक्टिव्ह पीस दाखवणार आहे. भरपूर आहे पण मी तुम्हाला सिलेक्टिव्ह दाखवते. तर मला ना हा एक पॅटर्न खूप आवडलेला आहे. आपण हा तिला सांगूयात अंतराला काढून द्यायला. आपण हा पॅटर्न बघूया.
वन पीस आहे.
वाव, हा एक मस्त असा वन पीस आहे, असे मस्त बेल्ट आहेत आणि आपण हा बघितलं किती सुंदर आहे. आणि ह्याची प्राइस काय आहे?
याची 1399 आहे, 1100 पर्यंत येईल.
1100 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. सो आपण बघूयात.
1000च्या आसपास जाईल.
वाव, किती सुंदर वाटतोय. म्हणजे हा तुम्ही नुसता जरी घातलात ना हा, किंवा जर तुम्हाला कम्फर्टेबल नसाल, जर तुम्हाला लेगिन्स घालायचे तर तुम्ही लेगिन्स पण खाली घालू शकता.
त्यामध्ये कलर्स पण आहेत.
आणि तुम्हाला एवढा स्वस्तात मस्त कुठेच मिळणार नाही आणि एवढी मस्त क्वालिटी तर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. वाव, खूप सुंदर आहे. आता अजून इथे भरपूर आहेत. आपण हा एक बघूया ड्रेस आणि हा बांधणी प्रिंटचा आहे ड्रेस, खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
याची 3000 आहे.
3000 आहे का? वाव, पण कपडा खूप सुंदर आहे आणि बांधणी प्रिंट आहे, सिल्क आहे आणि 3000 रुपये ना?
सिल्क. हो,
3000ला तुम्हाला 3 सीट ड्रेस मिळणार आहे. हा पूर्ण सेट मिळणार आहे.
पूर्ण सेट.
3 सेट आहे हा. 3 पीस आहे ना? 3 पीसचा सेट मिळणार आहे. वाव, आपण पुढे जाऊया. हा पण खूप सुंदर आहे. आपण इथूनच बघूयात. हा पण किती छान आहे, कॉटनचा आहे. आणि हा ड्रेस कितीला आहे?
हा 2800.
2800. वाव, असे भरपूर सारे ड्रेस आहेत. आपण हा पण बघू शकतो. सगळे डिझायनर आहेत ड्रेस. मी जसं सुरुवातीला म्हणाली तसं ह्या शॉपचे ओनरच स्वतः डिझायनर आहेत आणि ते स्वतः सगळे डिझाईन करतात कपडे. सो तुम्हाला डिझायनर कपडे घालायचे असतील आणि तुम्ही शोधत असाल की कुठे डिझायनर कपडे आपल्याला छान मिळतात, तर हा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. वाव, पण हा बघूया, एक मस्त आहे. हा कॉटनचा ड्रेस आहे, 2 पीस सेट आहे हा.
कॉटनचा 2 पीस सेट आहे.
ह्याच्यासोबत तुम्हाला एक पॅन्ट पण मिळणार आहे ना? काय प्राइस आहे याची?
त्याची 1500 आहे, 1200 पर्यंत जातात 2 पीस सेट.
वाव, आता आपण इथे हे तर बघितलंच आहे, पण हा एक बघूया, काहीतरी वेगळं दिसतंय. वाव, हा पण एक पॅटर्न बघूया, किती सुंदर आहे बघा. मस्त असं मोती पण दिल्यात त्याच्या हातावर आणि छोटे छोटे हत्ती आहेत. काय प्राइस आहे याची?
त्याची पण 3000 पर्यंत जातात.
3000 पर्यंत आहे ना? पण खूप सुंदर सुंदर ड्रेस आहेत. डिझायनर ड्रेस जर तुम्हाला 3000त मिळत असतील तर तुम्हाला अजून काय पाहिजे? तर आपण इथे ज्वेलरीकडे येऊया. सो आपण हे सगळं ज्वेलरी बघतोय, हे पण विकायला आहे.
नाही, शेवटीच आहे.
<laughs> सो आपण बघितलं ना की किती छान छान ज्वेलरी आहे. ऑक्सिडाईज आहे, गोल्डन मध्ये आहे. त्याचबरोबर ही कोणती ज्वेलरी आहे?
हँडमेड आहे, बनवली.
हँडमेड बनवलेलं.
हा पण हँडमेडच आहे वरचं.
हे कुठचं?
इथे हा वाला पण हँडमेड आहे.
हा पण हँडमेड आहे का? आणि हा पण हँडमेड आहे.
हो, हे सगळे हँडमेड आहेत,
सो असं हँडमेड ज्वेलरी. ओके, सो ह्या सगळ्या ज्वेलरी हँडमेड आहेत. हे कोण बनवतं?
आम्हीच इथे बनवतो.
हो का?
हो,
वाव, किती सुंदर आहे. आपण बघतोय ना की काय प्राइस आहे ह्याची?
त्याची पण असेल 1500 वगैरे,
1500. वाव, हा 1500चा सेट आहे. आणि हा
400 वगैरे असेल डिस्काउंट.
शिंपल्यांचा आहे. सो नेकलेस हवा तुम्हाला असेल तर 400 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर हा पण खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
1800.
1800. आणि याची हा ऑक्सिडाइज बँगल्स आहे.
ते 200 वगैरे आहे.
सो आपण नेकलेस सुद्धा बघितले, तर नेकलेस बघितल्यावर ह्यांच्याकडे कानातले सुद्धा सुंदर असतील ना. जर तुम्हाला ऑक्सिडाइज कानातल्यांचं सुंदर कलेक्शन हवं असेल तर ते इथे आहे अवेलेबल. त्याचबरोबर टेम्पल ज्वेलरीज मध्ये सुद्धा कानातले त्यांच्याकडे दिसत आहेत मला. ऑक्सिडाइज ज्वेलरीचं खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. आणि जर तुम्हाला 1 रुपयाचं कानातलं हवं असेल ना तर 1 रुपयाचं कानातलं सुद्धा त्यांच्याकडे आहे. 10 पैशांचं कानातलं सुद्धा आहे. हे खरे 10 पैसे आहेत का? नाही ना? ओके.
सो पण मस्त मासे आहेत.
अँटिक पीस आहे.
हो, अँटिक पीस. सो मासे आहेत, उंट आहे, सो पानघोडा पण आहे इथे अवेलेबल. आणि जर तुम्हाला बदक हवं असेल तर बदक सुद्धा आहे. खूप सगळे अँटिक पीस मला इथे दिसतात. साप सुद्धा दिसतोय मला इथे. भरपूर सारे प्रकारचे अँटिक पीसचे कानातले आहे. अँटिक ज्वेलरी तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सुंदर असं कानातल्यांचं कलेक्शन आहे. हे कानातलं कितीला आहे घोड्याचं?
299, 199, वेगवेगळी रेंज आहे सगळ्यांची.
स्टार्टिंग प्राइस काय आहे इथे?
149.
149 पासून तुम्हाला इथे कानातले मिळणार आहेत. आपण बघितलं की किती सुंदर असं कलेक्शन ह्या दुकानात मिळतंय. एकाच दुकानात तुम्हाला सगळं सुंदर कलेक्शन मिळणार आहे. ट्रस्ट मी, ह्या दुकानाला नक्की व्हिजिट करा आणि खूप छान मनसोक्त शॉपिंग करा, कारण इथे 50% डिस्काउंट सुद्धा काही पीसवर आहे. सो ते सुद्धा विसरू नका, कारण की 50% म्हटल्यावर तुम्हाला अर्धी प्राइस मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला 1000ची कुर्ती घ्यायची असेल तर ती तुम्हाला फक्त 500 रुपयात मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे अजूनही बऱ्याच ऑफर आहेत आणि भरपूर साऱ्या ऑफर अजून आहेत ज्या मी तुम्हाला, तुम्ही इकडे आलात की तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करणार आहात. तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करा आणि नक्की या शॉपला व्हिजिट करा. सो आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.